जिल्हा परिषद सिंधुदुर्गची शाळा शिडवणे क्रमांक 1 आपल्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनासाठी नेहमीच अग्रेसर राहिली आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सविनय सादर करीत आहे एक असा प्रकल्प जो शिक्षण आणि तंत्रज्ञानाची अनोखी सांगड घालतो.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिडवणे नंबर 1, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg.
Solar Updated Robotics Coding Artificial Intelligent Laboratory, Doctor APJ Abdul Kalam Robotics Centre या प्रकल्पांतर्गत शाळेतील तरुण वैज्ञानिक नवनवीन संकल्पनांना मूर्त रूप देत आहेत.
योजनेचे नाव solar operated robotics coding artificial
इयत्ता सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत रोबोटिक्सच्या माध्यमातून अद्भुत प्रकल्प साकारले आहेत.
intelligent प्रयोगशाळा, डॉक्टर APJ Abdul Kalam robotics.
या प्रकल्पात शफा नदीम शेख, स्वराज योगेश शिंदे, तनिष्का प्रवीण पाटणकर, फरीन तारीफ शेख, वेदांत महेश रांबाडे, गौरांश महेश पाष्टे, आरव अनिल गुंडे, जोया शब्बीर शेख आणि चिन्मय महेंद्र धुमाळ यांसारख्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे.
आम्ही या रोबोटचा वापर स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा डिस्प्ले करण्यासाठी करणार आहोत. आदेश देण्यासाठी आम्ही पिक्टोग्राफ्सचा वापर करणार आहोत.
त्यांच्या कल्पनाशक्तीतून साकारलेल्या रोबोटिक्स प्रोजेक्ट्सनी सर्वांनाच चकित केले आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या ध्वजारोहण समारंभाने एक नवा इतिहास रचला. या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने नव्हे, तर रोबोटिक्सच्या माध्यमातून ध्वजारोहण केले. उपस्थितांचे लक्ष वेधून घेणाऱ्या या सादरीकरणात मुलांनी तयार केलेल्या विशेष रोबोटने तिरंगा ध्वज फडकवला. या अविश्वसनीय सादरीकरणामागे होती मुलांची कठोर मेहनत आणि कोडिंगची जादू. त्यांनी स्वतः तयार केलेल्या अल्गोरिथम आणि प्रोग्रामिंग लॉजिकचा वापर करून रोबोटला ध्वजारोहणासाठी अचूक सूचना दिल्या. पायथॉन किंवा तत्सम ब्लॉक आधारित कोडिंग प्लॅटफॉर्मचा वापर करत या युवा प्रोग्रामर्सनी रोबोटच्या हालचालींना नियंत्रित केले. केवळ ध्वजारोहणच नव्हे, तर ध्वजारोहणानंतर दिल्या जाणाऱ्या घोषणांसाठी सुद्धा या मुलांनी रोबोटिक्स सिस्टमचा वापर केला. टेक्स्ट टू स्पीच तंत्रज्ञानाचा वापर करत त्यांनी तयार केलेल्या कोडिंगमुळे रोबोटिक प्रणालीने देशभक्तीपर घोषणांचे प्रभावी सादरीकरण केले. यासाठी मायक्रोकंट्रोलर आणि ऑडिओ आउटपुट सिस्टीमचा समन्वय साधण्यात आला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील हे विद्यार्थी रोबोटिक्सच्या सहाय्याने केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे, तर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण घेत आहेत. रोबोटमध्ये वापरले जाणारे सेन्सर्स, जसे की अल्ट्रासॉनिक सेन्सर्स आणि इन्फ्रारेड सेन्सर्स, तसेच मोटर्स आणि ॲक्च्युएटर्सच्या कार्याची माहिती ते प्रत्यक्षरित्या घेत आहेत. रोबोटिक्सचा वापर करत ही मुले नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगच्या मूलभूत संकल्पनांना ते हळूहळू समजून घेत आहेत, ज्यामुळे त्यांची विचार करण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता विकसित होत आहे. नवीन युगात शिक्षण घेताना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर किती महत्त्वाचा आहे, हे या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले आहे. रोबोटिक्ससारख्या प्रयोगांमुळे विद्यार्थ्यांमध्ये केवळ उत्साहच नाही, तर आत्मविश्वास आणि जिज्ञासा देखील वाढीस लागली आहे.
शाळा शिडवणी नंबर 1 मधील हे छोटे वैज्ञानिक निश्चितच भविष्यात देशाला एका नव्या उंचीवर घेऊन जातील. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करत हे विद्यार्थी एका उज्ज्वल भारताची निर्मिती करत आहेत.
Vaishnavi Sachin Takke, Yash Guru Das Latke, Saba Nadeem Sheikh, and Manthan Sridhar Bhovad also played a crucial role in this project. The dignitaries present at the ceremony were highly impressed and praised the outstanding performance of all the students. They also extended their congratulations to the robotics teachers, Mr. Deepak Kalel, Ms. Hema Vanjari, and Mr. Surendra Yadav for their excellent guidance and dedication.
नमस्कार। आज हम बात कर रहे हैं एक ऐसी पहल की जिसने शिक्षा को एक नई दिशा दी है। जिला परिषद सिंधुदुर्ग की शाळा शिडवणी नंबर 1 ने डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम रोबोटिक्स सेंटर के तहत Solar Updated Robotics Coding Artificial Intelligence Lab की स्थापना की है। इसी प्रोजेक्ट के तहत 15 अगस्त 2025 को छठी और सातवीं कक्षा के छात्रों ने एक अनोखे तरीके से ध्वजारोहण किया। उन्होंने खुद रोबोटिक्स और कोडिंग का इस्तेमाल करके न सिर्फ तिरंगा फहराया, बल्कि घोषणाएं देने के लिए भी एक रोबोटिक सिस्टम का उपयोग किया। इस अद्भुत प्रोजेक्ट में शफा नदीम शेख, स्वराज योगेश शिंदे, तनिष्का प्रवीण पाटणकर, फरीन तारीफ शेख, वेदांत महेश रामदाड़े, गौरांश महेश पाष्टे, आरव अनिल गुंडे, जोया शब्बीर शेख, चिन्मय महेंद्र धुमाळ, वैष्णवी सचिन टक्के, यश गुरुदास लाड़के, सबा नदीम शेख और मंथन श्रीधर भोवड़ जैसे बच्चों ने मुख्य भूमिका निभाई। बच्चों के इस शानदार प्रदर्शन की उपस्थित सभी मान्यवरों और अभिभावकों ने जमकर तारीफ की। साथ ही उन्होंने बच्चों को रोबोटिक्स सिखाने वाले शिक्षकों दीपक काड़ेल सर, हेमा वंजारी मैडम और सुरेंद्र यादव सर को भी बधाई दी। ये पहल दिखाती है कि कैसे